मध्ये सार्वजनिक गणेश मंडळाच्या स्वागत मिरवणुकांना आता सुरुवात झालेली आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपतीची मिरवणूक मोठ्या थाटात निघालेली आहे. आकर्षक फुलांची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. हे दृश्य आपण पुण्यातली पाहतोय.
स्थापनेसाठी बाहेर निघतोय.
सिंहरथात दगडूशेठची मिरवणूक निघालेली आहे. तर पुण्याचा Manacha Pahila Ganpati असलेल्या कसबा गणपतीची मिरवणूक सुद्धा निघाली आहे. सनई चौघडे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये पारंपरिक पोशाख घालून ही सर्व मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये सामील झाली आहे. या मिरवणुकांमुळे पुण्यातल्या मुख्य रस्त्यांवर मोठी गर्दी पाहायला मिळते. दरम्यान याच्या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, अतिशय मंगलमय असं वातावरण आणि आता मिरवणुकांना सुरुवात झाली आहे.
नक्कीच आपण पाहतोय की आज गणेश उत्सवाला सर्वत्र सुरुवात झालेली आहे. पुण्यातील मानाचा आणि ग्रामदैवत असलेला Manacha Pahila Ganpati कसबा गणपतीच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. आणि एकूणच आपण पाहतोय की रस्तापेठेतून हा गणपती घेतल्यानंतर पुढे ज्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठापना केली जाणार आहे त्या ठिकाणी हा गणपती घेऊन जातोय. मिरवणुकीमध्ये खरं तर सनई चौघडा, बँड पथक, ढोल ताशा पथक मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला आनंद उत्साह दिसतोय. Manacha Pahila Ganpati आहे आणि जवळ 12च्या सुमारास याची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. सिद्धटेकचं गणपती या ठिकाणी मंदिर आपण बनवलंय. आज प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. अध्यक्ष आहेत मानाच्या पहिल्या गणपतीचे. सर, खरं तर आज गणेश उत्सवाला सुरुवात होती, मानाच्या पहिल्या गणपतीचं हे आगमन होताना खूप आनंद उत्साह दिसतोय. आता मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे, काय एकूण उत्साह आहे आज?
खूपच खूपच आनंदाचं वातावरण आहे. आपण जर बघत असाल, भक्त भाविक पालखीतल्या श्री कसबा गणपतीचं जे ग्रामदैवत आहे, Manacha Pahila Ganpati आहे, त्याचं दर्शन घ्यायला थांबलेले आहेत आणि अत्यंत पारंपरिक पद्धतीने Ganeshostav साजरा करताना समाजाचं प्रबोधन करणे हे कसबा गणपती मंडळाचं मुख्य वैशिष्ट्य आहे.
वेगळा सामाजिक संदेश या माध्यमातून आपण देतोय. खरं तर मोठा बँड पथक, ढोल पथक, सगळी तयारी दिसते.
हे पारंपरिक मिरवणूक करताना त्याच्यात आपण सामाजिक भान जपत स्त्रींच्या सुरक्षिततेची, तिच्या रक्षणाचा संदेश आपण देत आहोत आणि 10 दिवस उत्सव मंडपामध्ये आपण श्रींच्या उत्सव मंडपामध्ये पूजा अर्चा करताना, पारंपरिक दर्शन सोहळा करताना सुद्धा प्रबोधनासाठी स्त्रीच्या रक्षणाची जबाबदारी कशी स्वीकारली जाईल याची शपथ आपण येणाऱ्या भक्त भाविकांना देणार आहोत. गणपती चरणी त्यांना संकल्प करायला लावणार आहोत.
नक्कीच आपण पाहतोय की मानाचा पहिला ग्रामदैवत असलेला कसबा गणपती मिरवणुकीला सुरुवात झाली. काही क्षणात प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मोठ्या आनंदात आणि उत्साहात पुण्यामध्ये मिरवणुका सुरू झाल्यात.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.